नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. अकोला मतदारसंघातील पंधरा उमेदवारांचे भाग्य यंत्र यंत्रबंद झाले आहे. अकोला मतदारसंघ वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, भाजपचे अनुप धोत्रे, काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील यांच्यात तिरंगी लढत आहे. तीनही उमेदवारांनी सहकुटुंब आपल्या मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक निवडणुकीवर जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्यासह वरिष्ठ अधिकारी लक्ष ठेवून होते. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनाच्या वतीने विशेष जनजागृती करण्यात आली होती. महिला, दिव्यांग, युवा महिला अधिकारी व कर्मचाऱ्यांच्याद्वारे संचालित विशेष मतदान केंद्रे आणि एकोणीस आदर्श मतदान केंद्रे आकर्षणाचा विशेष केंद्रबिंदू ठरले. बाळापूर तालुक्यातील लोहारा गावातील काही नागरिकांची नावे ही मतदान यादीत नसल्यामुळे मतदानाला मुकावं लागलं. मतदान केंद्रावर येऊन आल्यापायी वापस जावे लागले. तसेच लोहारा गावातील एक तरुण हा बाळासाहेब आंबेडकर यांना मतदान करण्यासाठी पुण्यावरून आला असता त्याचं नाव मतदान यादीत नसल्यामुळे नैराश्य झालं. मतदान कार्ड असून सुद्धा मतदान यादीत यादी येत नाही, याचं कारण काय असा प्रश्न त्या तरुणानं उपस्थित केला. अकोला जिल्हा अधिकारी साहेब यांनी लक्ष देऊन अशा प्रकारच्या चुका बाळापूर तालुक्यात का होत आहे अशी विचारणा लोहारा गावातील सुद सुजन नागरिक यांनी केली. शहरी भागांपेक्षा ग्रामीण भागात मतदानाचा अधिक सजग असल्याचा दिसून आला. आज सकाळी मतदान केंद्रावर जास्त गर्दी दिसून आली. ग्रामीण भागातील नागरिक भर उन्हात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रतिनिधी Santosh More, D N A Marathi, Balapur, Akola.